तर बघा अशी काय आम्ही कान्हुले करायला लागलेलो आहे. इकडे आपला गरा सुद्धा आहे, इकडे आपली कणिक सुद्धा आहे भिजलेली. आता पटपट मी कान्हुली बांधून घेते. तुमच्याकडे असे कान्हुले करता का नक्की मला सांगा, तुम्ही तुमच्याकडे काय करता आखाजीला. तर आमच्या कान्हुल्याचा मान आहे, तर आम्ही कान्हुले करतो आणि लगेच आम्ही आता तळून घेतो आता पटकन दिवशी. मस्त होते त्याच्यामुळे भुजल्यावर भुजता येतं. कढई मोठी ना आपली,
रवा लय आहे ना, रवा लय आहे ना, होऊ दे ना.
ऐकतच नाही तुम्ही.
अर्धा किलो भुजला एक खट्टे बटा, ऐकतच नाही तो. हा दोन पडतो साजरा भुजाचा लय आहे ना तो रवा.
लय कशाचा तीन पावशेर अर्धा किलो रवा आहे तो, अर्धा किलो रवा आहे, हा तरी कमी होता.
टाकू का टाकू का एक टाकू का मी एक खट्टे?
मग तूप टाक अजून.
तो रवा अर्धा किलो होता भुजा.
हा मामाने अर्धा किलो आणला.
हो ना मग. हा दुकानातला होता ना तो.
हा दुकानातला.
नाही बा मा, काय येडी झाली का तू?
मग कशाचा घेतला तुम्ही तो?
हा घरचा आहे ना, पन्नीतला जाईन आणलं, दुकानातला आहे तो. हा आपल्या घरचा आहे ना, बारका गायला लागली त्याच्या बारीक आहे तो.
टाका दोन्ही तळून.
मस्त एक खट्टे. हा घरचा आहे आपला, तो दुकानातला आहे.
सोनल काय करू राहिली सोनल?
डोळं पुसून राहिली.
हा सोनल लई काम लावलं तुम्ही का?
डोळे.
लाडू नाही खाणं का?
हम्म.
मला हे लाडू नाही पाहिजे,
मग कोणते पाहिजे?
मला जायचे.
हो
खाली ठेवत जा आता, अजून एक तरी लावतो अजून.
करता
इकडे रवा भुजणं झाला आहे आणि तुम्हाला मी दावली त्याची गंमत कशा करता दोघी सासूबाई तर तुम्ही तर पाहिलंच असेल आता. येईल माहीत नाही, मी शूट घेतला होता.
आई करशील ना मम्मी?
हा व करीन ना.
जा मी बोलायला लागलो तर तरी दिसलं.
आता
एक खोबरं खिसून राहिली, एक डोळे कुटून राहिली, एक गंमत पाहून राहिली. हम्म? इकडं मग रवा भजून राहिली.
अजून कानून राहिले आमच्या करायचे.
काही कामं लागली आखाजीचे का हो? आखाजीची तयारी आहे का ह्या?
ठीक आहे.
मग
हा ते कानोले करता बा आखाजी, तुम्ही लाडू लावले करणं,
दोन्ही कानून करतील तसे
कानोले करणार तेच तर म्हणलं.
कधी?
उद्या
हा आज करतो लाडू.
दोघं आणायचं राहिलं अजून.
कशाला दोन
हे कानून
कानोले दोन आणायचं राहिलं. आणि इकडे पद्धतशीर रवा भुजणं चालू आहे.
तळामध्ये दायची करू का मग लाडू?
तर तुम्हाला खाना असेल तर करावा, मी काय सांगू.
मला खाणे. हा
सोनाला खाना आहे, दायचे सुद्धा होत्या थोडंफार.
मी संपू नाही, संपल्या ते करू मग.
अहो बाय
नाही ना, नाही.
दाय आहे आपल्या घरात
बरं होते
आहे की नाही?
मग मला आता करू ना.
कर ना लेकराला खाना आहे तर मग काय.
का खूप राहू दे का असं.
हा
पुढच्या मी संपलं सगळं.
आता कसं घरात तूप आता ठेवायचं दे टाकून, दे टाकून. कोणता वाजता दे टाकून पोरली पुढे.
तर असे काही एकामेकाचा सल्ला घेणं पडते माहिती.
मग
राहू देऊ काय, टाकून देऊ काय? किती किलोचे लावले करणं मग?
तीन पाव, तीन सव्वा किलो असेल.
सव्वा किलो.
मावाने अर्धा किलो आणला, पहिले होता तीन पावशे.
सव्वा किलो रवा. सव्वा किलो रव्याला किती साखर लागेल?
तेवढीच सव्वा किलो.
सव्वा किलो साखर आणि तूप अर्धा किलो.
हा, अर्धा किलो.
अर्धा किलो तूप.
हा,
खोबरं किती? पावभर.
नाही हो, पाव भरून.
हां,
आठ पाव.
शंभर ग्रॅम खोबरं तेवढ्यात होईल काय? मुंडकी हलवू राहिली.
एक पेजच कमी टाकला आला खाली. खो- आता खोबऱ्याचे हे नाही ना कानुले करंजा त्या शिलाई टाकीन म्हणलं.
तर मग कमीत कमी दोन छटाक कच्चा पावशेर
ते येतो बा म्हणलं, मी चिरून टाकते. हा,
पावभर पाहिजे होतं, पण अंदाजानं खोबरं घेऊन जरसं.
अजून देऊ का मग? बरं, देते मग. पूजा त्या बरणीतली की एक खोबऱ्याची वाटी घे बरं. हात द्या ना सोनल.
तुला लागेल ना बटा, तू नको करू रिकाम कामं, बोटं काढून लागते बरं ते.
खूपच असं खोबरं.
आणि हा एवढा रवा भुजला काय?
चालेल.
एवढा भरला ना अर्धा किलो.
तर भुजला तर बरोबर पिवा धम दिसते रवा. हा,
मग हातून पाळत नाही बाबा.
आणि तो बिगर भुजेला तर पांढरा दिसू राहिला, भुजून झालो आहे बाय.
आम्ही घेतो ते घे.
काय करू राहिली आता?
खोबरं किसून घे बरं तुझे सर जरा.
अशी बसणं जरा की सरक ना. लाडू खाना का मग आता? हम्म.
अहो सरकारी हात जाईन बरं, कडक खोबरा.
पाक गिक झाला का तयार?
नाही नाही, पाक करू.
पाक झाला नाही का अजून? हो,
विचारून तिला म्हणते का आबा कबर चहा घ्या, काही घ्या.
हम्म. इकडे पाय.
तिकडे पाय, दाखव तोंड, दाखव तोंड दाखव.
हम्म.
आमच्या मी गल्लो हाय.
हम्म. जाय आबा बिचारीचा जाबाय.
हा हा, फक्त तोंडापुरतच आबा आहे. काम पडलं तर आबा आणि हम कोण तुम कोण आहे की
हो बेटा, खरी आहे काही गोष्ट? हॅलो, लाजू नको. इकडे आजील पाय कसा हसू येतो किती किती.
खरं सांगितलं बरं आपलं आहे की नाही?
आणि सोनल बसेला आहे, खोबरं खाऊ राहिली आणि सोनल.
हम्म.
हे खिसून खोबरं टाकले की लाडू अशी कर्ज कर्ज दिसत जाते.
कशाला कसं कसं दिसतील खत झालते
ते सायकल केलं पाहिजे तुम्ही कसं झालं तिथं? काय काय झाली काय त्या?
खिशातच पाहिजे व.
कशाला
पण काय काय झाले की लाडू तिचे?
काही नाही होत खिसळ.
नाही नाही
याच्यात की खोबरं किस पाहिजे, खोबरं नाही पाहिजे.
नाही नाही.
खोबरा किती पानचट असते, त्यातला कच जायला असते सगळा भुकड असते नाही तुला माहित काही आहे काय?
हा ना, खोबऱ्यानं करंजी गडे. मग हा
आता काय ते
मशीनचा असते पडेल ते.
तुला खोबरा किसते करणार असते ना, खोबरा आण तू, खोबरं किस.
खोबरं खिशालाच पाहिजे का बी लाडूमध्ये, त्यातला सगळा तेल काढायला असते नुसतं भुकटा असते तो पांढरा फटाक दिसेले.
खिसाचं कर, खोबरा किस नको आणू. हा, खोबरं आण ना बा, किस ना त्याचे करण्याला कानाले तू.
काय चव राहते त्या गोष्टीले, चव नाही त्या गोष्टीला काही.
खरं काय चव येते कानाले, लय भारी हा, खोबरं आणलं कर नाही तुला, खोबरा दिवस नको आणू.
खाणं असलं म्हणजे खोबरं खिसूनच टाकायचं काय आहे का आणायचं नाही.
त्याला कसं जायला असते ना सगळं.
मग
मग अर्धा किलो खोबरं आण, मस्त खीस आणि
काय कस नाही राहत, सगळा कच चालला त्यातला.
आता उठा.
उशाला टाकून मग ते जिभेला आणि तोंड बी उष्ट पाचता पाचतो काय ते माहिती आहे.
हम्म घ्या.
चार मिनिटात करा. सण आवाज कमी कर.
बंद कर, सोनू तू बोल.
का बा, हे काय करतोय बा?
कानुले बेटा, कानुले कानुले.
अ कानुले एवढं बारीक खिसलं का तुम्ही?
हा मी काल टाकणार ना आता.
मस्त खिसलं.
हम्म.
आजी काय करते तिकडे?
आजी का आजी ते अंदर भरासाठी म मसाला तयार करून चालू आहे. गरा गरा हम्म गरा करून चालू आहे.
हा गरा.
आता आम्ही बांधतो.
हा आई मी बी बांधू लागली ना.
हा बाजूला.
<laughs> काय म्हणते?
हा करंजा वा कसं लागता?
हाव. छान.
छान. मागच्या वर्षी मला एका खाल्लं तर मला एक बिमार होता. याच्यात काय नाही बेटा, सासा आहे हा. हा करंजा करायचा.
आता
ते टाकू दे आजी.
ते खाली मंदा मंदा तेवढा ते घ्या.
मग मी काय म्हणू राहिली की
बंद कर.
आता गॅस फुल करा ना ते.
आई मला आता बाई हे मी आज
मग खाजो ना बाई तू. तिला दिसू नाही का? खाऊ
काऊन रे?
आंबटे होते.
मी आजीच्या
काही कलाकार आहे तू, तुला खाना आहे तर चांगला आहे.
हा मिरची बी टाकतो आम्ही याच्यामध्ये.
हा त्याला खाण्यात चांगला आहे. आणि तिले ते म्हणते मी खाईन तर पाय आंबट आहे म्हणते.
आंबा बी टाकतो का?
हो हो मग आंबट आहे ना, मग तू बी नको खाऊ, मग मी बी खातो.
सांग ना तू, खाऊ नको म्हणा, आंबट लागतो म्हणा. जे आपल्या आपल्या आबासाठी करतो म्हणा, सांग ना आपल्या आबासाठी करायचं म्हणा.
बापाची.
हा जेव्हा पचाय द्याय.
हा तुला नाही बरं मग तुला बी नाही बरं.
पाय किती हुशार आहे, पाय किती हुशार आहे जय बाप्पाचा.
हा आता आपल्याला भेटीन, आबाला देऊ.
हो
हा पहिले देवाला देऊ, पा असं देऊ दाखवू, प्रसाद देऊ.
हम्म.
हा मग खाऊ.
मम्मी मी आजीच्या घरी राहतच जात की.
आता दिवाळी आली.
आई मी आजीच्या घरी राहतच जात की ते हेच खातच जात मी.
दिवाळी हा दिवाळी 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 आली का बेटा आता? दिवाळी आली.
दिवाळी काय ते आई आता कोणता सण येईल?
हा? आता टिकून येऊ.
कोणतं सण येईल सांग?
आता वटपौर्णिमा येईन, आखाडी एकादशी येईन,
मग
मग चालू आहे सण अजून. काय नाही बरं, आपण जे हे करत चुकून गेलं तर करता येणार नाही आपल्याला. झालं पाहिजे, झालं बुजणं झालं का त्या? चला मग लवकर लवकर करून घेऊ. अजून कुरड्या पापड तळायचे आपल्याला लय मोठे. तू खाशील ना पापड? पाप आज पप्पा सांग ना. अरे पप्पा सांगतो ताई.
अरे बटा खेळायचं नाही ते येळा दाखव त्याला तर पावतो तू बाहेर.
तोडून टाकीन हो.
नाही नाही थोडं
एकच तास आहे. उघड ना. असं हा ते झालं, पीठ पीठ झाली सांगेन तुला, नाही तर जास्त बारीक करते काय.
खाली लाडू केले, आज कानोले करू आहे, मस्त धंदे लागले तुम्हाला.
हम्म
हा
काय नाही की पाहिजे नव्हता.
हा
नाही खोबरं टाका आता, आपण जवळ खोबरं बुजा. मी साखरे काढू की जेवण का
पण तुझे मस्त आहे, वरच्या वर अंग शकू राहील तू. हा
नाही गं, मी खोबरं खिसलं, साखर मिक्सर काढली.
तूप लागते की नाही बा? हो, तूप लागते काय?
नाही नाही खोबरं खिसलं, साखर काढून आणली, कणिक भिजवली, मैदा दोडे बारीक केले, वरचे कामं आवरले मी मग.
म्हणजे हे काम केले मग तू ना, बापा रे लय चांगले कामं केले मग तू ना.
मग
हा
आई आई मी असं असं काढी ना मम्मी हे ना.
काय करशील तू? तुला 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 येईन का बटा करता येईल नाही करताय ना?
हा येते मला.
आता एक बसी ना ते साखर.
पाहू दे
बस.
पप्पा अं, अशी एक मशीन आहे, मशीन आहे पा, अं, असं चौकन राहते.
असं करणं ते दाबलं की दाबलं की झालं. हं? हं.
हं तिच्या कसा बी उंडा करून टाकला आणि असं केलं कडे गोल, एकदम गोल पोळी आहे.
हं. हो का? ते पोह्याचं मशीन आहे ते, मग पोहे बी बसते तिच्यात.
आणि हं. हा
हम्म पापड होते त्यामध्ये.
हं.
अ बेटा आण इकडे ते आण.
आपल्या घरी आणला पप्पा, आपल्या घर झाल्यावर मम्मी लवकर काम नाही मग.
हं.
आ रिमोट देऊ त्याला खेळायला आहे की नाही?
अय टी व्हीचा रिमोट आहे ना ते चालू?
हा.
नाही नाही ते देऊ नको त्याले.
आला का रे चटका लागली पाणी. आता गॅस हे करा ना,
फुल करू काय?
आपण जवळ करा, बंद करा गॅस.
रोज रिमोट आहे ना पाण्यात टाकशील.
पाणी होतं ते.